केंद्र शासनाच्या हिट अँड रन केस या कायद्याअंतर्गत अपघात झाल्यानंतर ड्रायव्हरला दहा वर्ष शिक्षा व सात ते दहा लाखापर्यंत दंड या कायद्याचा शिववाहतूक सेना अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने निषेध करण्यात आला असून केंद्र शासनाच्या हिट अँड रन केस या हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी ठाकरे शिवसेना गटाच्या शिववाहतूक सेनेच्या वतीने तहसीलदार संदीप कुमार भोसले यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर कायदा रद्द न झाल्यास शिवसेना स्टाईलने अहमदनगर जिल्ह्यात चक्काजाम करण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी शिववाहतूक सेना अहमदनगर जिल्हा प्रमुख इरफान शेख, अमजद शेख, सिकंदर शेख, रामदास सुपेकर, इस्माईल शेख, जाकीर शेख, रोहित सोळसे, हबीब शेख, सोमनाथ खोजे, सद्दाम पठाण, अल्तमस शेख, मोहसिन अत्तार, अंकुश बुदलकर, जुनेद कुरेशी, दत्तात्रय आटोळे यांच्यासह वाहतूक सेनेचे पदाधिकारी, सदस्य, चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो निर्णय घेतला ड्रायव्हरांविरुद्ध तो एकदम चुकीचा आहे. आज तुम्ही ड्रायव्हरवर जो गुन्हा दाखल करताय, पण हे दोन वर्ष आता गेले, याच्यात जो कोरोना काळ आहे त्या टायमाला हा ड्रायव्हरच होता, म्हणजे तुम्हाला मेडिसिन देत होता, भाजीपाला पोच करत होता, अन्नधान्य देत होता, तुमचे पेशंट नेत होता. त्या टायमाला तुम्हाला ड्रायव्हरची गरज होती आणि आज तुम्ही ड्रायव्हरवर गुन्हा दाखल करताय. जर ड्रायव्हरकडे जर सात लाख रुपये स्वतःचे असते तर तो गाडी कशाला घेईल? तो स्वतःचा काहीतरी धंदा चालू करत. काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं? हे अमित शहाला हे समजलं पाहिजे का आपण काय कायदा लागू करतोय. आणि माझी एवढीच इच्छा आहे की त्यांनी हा कायदा रद्द करावा. एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. आणि ड्रायव्हर एकता जिंदाबाद.
ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद.